हॅलो फ्रेंड, मी अश्विनी. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी मसाल्याची मोडाची आमटी कशी बनवायची ते पाहू शकता. त्यासाठी मी मटकी घेतली भिजून. तुम्हाला चला मग मी माझी रेसिपी दाखवते. त्याला काय काय साहित्य लागतं आपण घेऊया आता आणि मोडाची आमटी बनवूया.
ही मटकी घेतलेली, तिला मोड आलेले आहे आणि ही घरच्या घरीच मटकी भिजवून आणि त्यांना मोड आणलेले आहे मी घरीच. तुम्ही पाहू शकता. तुम्ही सुद्धा अशी घरच्या घरी मटकी आणून ती एक दिवस भिजत घालायची, दुसऱ्या दिवशी त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि चांगली मोडाला ठेवायची. दोन ते तीन पाण्याने गार पाण्याने धुवून घेतली. एकीकडे गरम पाणी ठेवलं आहे आणि आता ही शेवट गरम पाणी घालून ती थोड्या गरम पाण्यात ठेवायची, जे करून तिचा वास आणि आंबट आंबूसपणा निघून जातो. तुम्ही पाहू शकता. आता एकीकडे मी मसाले काढून घेतले, खोबरं, कांदा, लसूण आणि कोथिंबीर. डाळ बीळ त्याच्यात काहीच घालायची नाही, एवढंच टाकायचं. खोबरं भाजून घ्यायचं लालसर असं, कांदा भाजून घ्यायचा थोडासा लालसर. तसं बी आपण गॅसवर कांदा भाजलेलाच आहे, थोडासा असं तेलात चांगला परतून घ्यायचा कांदा. खोबरं कांदा असं माझं भाजून झालं आहे, ते ताटात काढून घ्यायचं आणि चार तीन ते चार मिरच्या भाजून घ्यायच्या, त्यासुद्धा तेलात छान अशा भाजून घ्यायच्या. ते काढून घ्यायचं ताटामध्ये. माझ्या मिरच्यासुद्धा भाजून झालेल्या आहे. एकीकडे वर कोथिंबीर घेतली होती आपण ती दळण्यासाठी, तीसुद्धा तेलात तव्यावर तेल राहतं त्याच्यावर भाजून घ्यायची ती. कोथिंबीर स सुद्धा तेलात भाजून घेतली. माझा मसाला सगळा मसाला भाजून झाला आहे. आता ते मिक्सरचं भांडं घेऊन वाटण करून घ्यायचं त्याचं. आणि एकीकडे मी मसाले घेतलेले, हळद, धने पावडर, खडा मसाला, गरम तरी मसाला, धने पावडर, लाल मिरची. आपण मिरची घातलेली त्याच्यामुळे आपण काय लाल मिरची टाकणार नाही. एकीकडे कढई ठेवून तेल टाकायचं, दोन ते तीन वगैरे तेल घ्यायचं. गरम पाण्यात भिजवलेली मटकी, ती धुतलेली मटकी तेलात फ्राय करून घ्यायची, चांगली अशी परतून घ्यायची तेलामध्ये. मीठ टाकायचं, हलवीत राहायचं मटकी चांगली तेलामध्ये. त्याच्यानंतर हळद टाकायची, एक चमचा हळद घालायची. लई पण हळद नाही घालायची, ते करून कालवण शिडूक होतं. थोडीच हळद घालायची मापात. गरम मसाला टाकला, धने पावडर, एक चमचा गरम मसाला, धने पावडर, एक चमचा तरी मसाला. मी मिरची घातल्यामुळे मी थोडे थोडेच मसाले घातलेले, तुम्ही पाहू शकता. एकीकडे वाटण केलेलं ते बी टाकून द्यायचं, तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं असं तरी सुटूस तर. माझा मसालासुद्धा परतून झालेला आहे, पाहू शकता. थोडं मीठ घालायचं, आपण आधीसुद्धा मीठ घातलेलं आहे. आळणी खारट पाहून मीठ टाकायचं आणि वाटण केलेला मसाला तो चांगला परतला आहे. तेलामध्ये पाणी घालून मटकी शिजून द्यायची चांगली अशी. मटकी शिजन अशी इतपर पा पाणी टाकायचं आणि थोडा रसा राहील. रसा कसा भाकरीसंग चुरून मुरून खाण्यासाठी छान असा लागतो. त्याच्यासंग आपण बाजरीची भाकर पण करणार आहे. माझ्या कालवणात छान अशी उकळी आली. एकीकडे कालवण शिजतं तेव्हा आपण बाजरीच्या भाकरी करून घेऊया. मी पीठ घेतलं आहे बाजरीचं चाळून, तवा ठेवला आहे. बाजरीच्या भाकरीसुद्धा माझ्या चालू आहे. तुम्ही म्हणत असाल की ही तयार भाकरी का भाजते, कारण की मी तव्यावरच भाकरी भाजत राहते. गॅसवर तवा उतरून गॅसवर नाही भाकरी भाजत, कारण की गॅसवर भाकरी भाजणं हे छान चांगलं नसतं शरीरासाठी. कधीबी तुम्ही सुद्धा तव्यावरच भाकर भाजा. मी पण तव्यावरच भाजते. एकीकडे माझ्या भाकरी बी झाल्या, एकीकडे कालवणसुद्धा झालं आहे माझं उकळून. त्याच्यात छान अशी कोथिंबीर घालून हिरवीगार मटकीसुद्धा छान अशी शिजली माझी. मोडाची मटकी आणि त्याच्या संग बाजरीच्या भाकरी खाण्यासाठी सुद्धा खूप छान अशा लागतात. कधी बी आमटी संग बाजरीची भाकर छान वाटते खाण्यासाठी. पाहू शकता माझ्या भाकरीसुद्धा झालेल्या आहे भाजून आता चांगल्या. एकीकडे भाकरी झाल्या आणि एकीकडे आमटीसुद्धा माझी झालेली आहे. तुम्हाला माझ्या मोडा मोडाची मटकी आणि बाजरीच्या भाकरी कशा आवडल्या लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा घरच्या घरी अशा करून पहा.